26ची गाडी.
गाड्या सुटल्या आणि दुसऱ्याचा सेमी क्रमांक 1 सुटला आणि 1 मध्ये लढत चालू आणि लक्ष द्या.
समोर
सुंदर अशा 7 गाड्या आणि 7 गाड्यांचा हा रणसंग्राम आहे. लढत चालू आहे, लढत लढत झाली.
गाड्या सुटल्या. सेमी 2 सुटला. 2 पळतोय. 2 मध्ये लढत चालू आहे.
बंद आहे. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या, लढत चालू झाली.
समोरचे माग सरा, समोरचे माग सरा.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या.
गाड्या सुटल्या.
सेमीफायनल या मैदानाचा 2 सुटला. 8 गाड्या आणि 8 गाड्याचा रणसंग्राम. कोण होणार फायनलचा मानकरी? काही क्षणाचा अवधी. लढत चालू आहे. लढत लढत लढत. गाड्या सुटल्या. सेमीफायनल या मैदानाचा 3 सुटला. 3 पळतोय. 3 मध्ये लढत चालू आहे. सुंदर गाड्या पळतायत. लढत चालू आहे. लढत अतिशय सुंदर. 4 सुटला. सेमीफायनल या मैदानाचा 4 सुटला आणि 4 मध्ये लढत चालू झाली.
गाड्या सुटल्या. सेमीफायनल या मैदानातला 5 सुटला शेवटचा आणि 5 मध्ये लढत चालू. सुंदर अशा गाड्या आणि सुंदर अशा गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत. पड्याल बाजीराव, आड्याल शंकर, इकडे चित्तर लढत आहे. पड्याल बाजीराव, तिकडे निशान, पड्याल बाजीराव, निशान, बाजीराव, निशान, बाजीराव, निशान, इकडे शंकर आणि त्याच्या पड्याल चित्तर.